पूर्व प्राथमिक स्तरावर प्रथमच औपचारिक अभ्यासक्रम राबवला जाणार आहे. पूर्व प्राथमिक स्तरासाठी पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून कोल्हापूर जिल्ह्यातील चार हजार अंगणवाड्यांना यावर्षी पुस्तकं मिळणार आहेत. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीबाबत पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. येत्या शैक्षणिक वर्षात पूर्व प्राथमिक स्तरावर सुद्धा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. नवीन धोरणानुसार तयार केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तकं जिल्ह्यातील तीन हजार नऊशे पंधरा अंगणवाड्यांना पुरवली जाणार आहेत. प्राथमिक शाळांना जोडून असणाऱ्या अंगणवाड्यांनाही पुस्तकं दिली जाणार आहेत. अंगणवाड्यांचा म्हणजेच पूर्व प्राथमिक शिक्षणाचा समावेश यापूर्वी औपचारिक शिक्षणामध्ये करण्यात आला नव्हता. त्यामुळे अक्षरांची तोंड ओळख, गाणी, गोष्टी, खेळ अशा स्वरूपात शैक्षणिक प्रक्रिया चालू होती. मात्र नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शैक्षणिक चौकट बदलण्यात आली आहे. त्यानुसार अंगणवाडीतील शिक्षणाचा औपचारिक शिक्षणात समावेश झालाय. नव्या शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाडीतील शिक्षणात पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञान महत्त्वाचं मानण्यात आलंय. त्या अनुषंगानं शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करत कोल्हापूर जिल्ह्यातील चार हजार अंगणवाड्यांना आता पुस्तकं मिळणार आहेत. त्यामुळे या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. B News साठी panhala हून किरण मस्कर.